श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, आठवण अशी काढा की त्याला सीमा नको. विश्वास इतका ठेवा की मनामध्ये संशय नको. वाट अशी पहा की त्याला वेळेची मर्यादा नको. मैत्री अशी करा की मनामध्ये द्वेष नको. दुसऱ्याचं चांगलं करण्यासाठी कोणत्याही पदवीची गरज नसते, फक्त मनात चांगली भावना असावी लागते. श्री स्वामी समर्थ. आपण जीवन संचित या मराठी चॅनलमध्ये आज बघणार आहोत, नाम घेण्याचा आपण दृढ निश्चय करावा. तर जे दृश्य असते ते आज ना उद्या नाश पावते. दृश्य हे स्वतंत्र नसते, भगवंताच्या अधीन असते. म्हणून जगात जी जी गोष्ट घडते ती ती भगवंताच्या इच्छेनेच घडते असे आपण ओळखावे. आपला देह दृश्यच आहे आणि त्याला चालविणारा भगवंत देहात आहे. त्याच्या अनुसंधानात राहण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. हे अनुसंधानात राहणे भगवंताच्या नामाने साधते. म्हणून तुम्ही सर्वांनी नाम घेण्याचा निश्चय करावा. आपले चित्त नामामध्ये गुंतले म्हणजे देहाला प्रारब्धाच्या स्वाधीन करता येते. ही युक्ती ज्याला साधली त्याला सुखदुःखाची बाधा उरत नाही. संतांना देखील त्यांचे प्रारब्ध भोगावे लागते, पण त्यांची देहबुद्धी नसल्याने भोगाचे सुखदुःख त्यांना काहीही वाटत नाही. व्यवहाराच्या मार्गाने जात असता भगवंताचे नाम कधीही विसरू नये. आपल्या प्रयत्नाला जे फळ येईल ती भगवंताची इच्छा समजून जे पदरात पडेल त्यात समाधान मानावे. आपण प्रपंची लोक आहोत म्हणून प्रपंचाला उचित असणारा प्रयत्न केल्यावाचून कधी राहू नये. पण प्रपंच हे आपले सर्वस्व आहे असे न समजता त्यामध्ये आपण भगवंताला विसरू नये. परमार्थाला सदाचरणाची फार गरज आहे, पण उगीच भलत्याच्या सांगण्याला भुलू नये आणि अनिती अधर्माच्या मार्गाला जाऊ नये. संत जे सांगतात त्यावर विश्वास ठेवावा, मुखात नाम ठेवावे, सदाचरणाने वागून प्रपंच करावा. असे जो वागेल त्याचे कल्याण स्वामी खात्रीने करतील. बहुतेकांना प्रपंचासाठी देव पाहिजे. खरोखर सर्व हिंगजिऱ्याचे गिराईक आहे. देवासाठी देव पाहिजे असे म्हणणारा खरा कस्तुरीचा चाहता कोणी भेटतच नाही. जो बरा होणार नाही अशा रोग्याला बरा करतो तो डॉक्टर खरा. अगदी विषयातल्या माणसांना सुद्धा जो बाहेर काढतो तो संत खरा. त्याच्याजवळ जाऊन नुसते मी शरण आलोय असे म्हणणे पुरे होते. हल्लीच्या आणि पूर्वीच्या प्रपंचात फरक नाही, पण पूर्वी लोक देवाला विसरत नसत. अलीकडे संकुचित वृत्ती झाली आहे. खेडेगावांमध्ये स्वाभाविकपणे एकमेकाच्या उपयोगी पडावे अशी बुद्धी असायची, पण आता काळ पलटला.
लोकांना नामस्मरण करताना पाहून समाधान वाटते की जी गोष्ट आवडते ती इतक्या लोकांना समजते असेही आपण सांगावे. नामाच्या बाबतीत आपण सर्वांना सांगावे, नामस्मरण करा, नामस्मरण करा, नाम घेण्याचा दृढनिश्चय करा. नाम घेण्यानेच आपण भगवंताच्या अत्यंत जवळ जाऊन पोचू. भगवंताच्या नामाचा नाद लागला तर दुःखाची जाणीव कमी होईल. दुःखाची जाणीव नसल्यावर दुःख असले म्हणून आपलं काहीही बिघडत नाही. त्यामुळे सतत आपण नामस्मरण करावे, नाम घ्यावे. सद्गुरू वाचून कुठलाच आपल्याला कुठलीच सद्गुरू वाचून वासना नसावी. सद्गुरूच्याच आपल्याला चरणी लीन होऊन आपण सद्गुरूचेच ध्यान करावे, सद्गुरूचेच नाम घ्यावे. त्यामुळेच आपण देहापासून देवापर्यंत पोहोचू. श्री स्वामी समर्थ.